नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. आज कोणत्या कांदा मार्केटमध्ये कांद्याला जास्त भाव मिळाला आहे ते पाहूया. मुंबई 1000 ते 3000, सरासरी 2000 रुपये. कोल्हापूर 1000 ते 3600, सरासरी 2100 रुपये. सोलापूर 300 ते 3600, सरासरी 1700 रुपये. लासलगाव 1000 ते 2871, सरासरी 2350 रुपये. नागपूर 1600 ते 2800, सरासरी 2500 रुपये. संगमनेर 500 ते 3511, सरासरी 2000 रुपये. चांदवड 1000 ते 2675, सरासरी 2180 रुपये. पारनेर 500 ते 3500, सरासरी 2450 रुपये. उमराणे 700 ते 2751, सरासरी 1950 रुपये. सांगली 700 ते 2800, सरासरी 1750 रुपये. वाई 2000 ते 5000, सरासरी 3000 रुपये. पिंपळगाव बसवंत 750 ते 2940, सरासरी 2300 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.